नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्हा परिषद सदस्यांचा आज निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला धुळे तालुक्याचे आमदार राम भदाणे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते. यावेळेस माजी कृषी सभापती अरविंद जाधव, आमदार राम भदाणे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अंगणवाडी ताईचा मृत्यू झाला होता, त्यांच्या परिवाराला विमा देऊन दिलं आणि एक सेविकांना 5 लाख असे 5 सेविकांना 1 कोटी 5 लाखाची आम्ही त्यांना मदत करू शकलो, त्याचा मला खूप मनापासून आनंद होतो आहे. 2024मध्ये मला जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मी निवडून आले. आपला सर्वांचे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, आपले पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, आपले शिरपूरचे करता धरता ज्येष्ठ नेते अमरीशभाई, आपले माननीय महोदय मंत्री जयकुमार भाऊ रावल, आपले माजी लोकसभा खासदार बाबा सुभाषजी भामरे आणि आपले जिल्ह्याचे अध्यक्ष बबनभाऊ चौधरी आणि माझे सगळे जिल्हा परिषद सदस्य, आप सगळे नेते, सगळे सदस्यांचे मला तुम्ही नेहमी मदत केली आणि सहकार्य केलं आणि मला ही पदावर विराजमान केलं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. ही दिवस माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आमच्या देवरे परिवारमधून मी तिसरी पिढी आहे जी अध्यक्षपदी विराजमान करत आहे. सर्वप्रथम माझे बापूसाहेब शिवाजी रायमल देवरे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर माझे सासरे दादासाहेब सुभाषजी देवरे हे अध्यक्ष होते आणि त्याच्यानंतर मी. आम्ही देवरे परिवाराने या अध्यक्षपदासाठी जे जे काम करता आलं, जे जे आम्ही विकासाचे काम करता आलं ते आम्ही करू शकलो असं मला इथे सांगू इच्छिते. आणि आपण नेहमी मला या कामाबद्दल सहकार्य केलं त्याबद्दल मी आज आपले सगळ्यांच्या मनापासून खूप आभार व्यक्त करते.
खरं मानायला गेलं तर या कमी काळ आम्हाला खूप कमी काळ मिळाला, एक वर्ष. त्याच्यामध्ये आपल्याला आचारसंहिता लागली, आपल्याला लोकसभाची निवडणूक लागली, विधानसभेची निवडणूक लागली, परंतु जेवढा हे काळ मिळाला त्याचा मी पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करायची प्रगती केली मी. आणि आपलं मी ज्या सांगू इच्छिते की या काळामध्ये आम्ही महिलांनी 4 वर्ष सहल केली. आमची खूप चांगली मैत्रीण जमली. म्हणजे पक्ष राजकारण बाजूमध्ये सोडून आम्ही एक कौटुंबिक भविष्यासाठी चांगली आम्ही मैत्रीण इथे कमवली आहे. आणि आम्ही यामध्ये जिल्हा परिषद शाळाच्या मुलांना इस्रो पाठवलं, त्याचा मला खूप मनापासून आनंद होतो आहे. कारण आपण जे मुलांना जे कधी विमानात बसले नव्हते, जे फक्त गावाच्या बाहेर कुठे गेले नव्हते, त्यांना आम्ही इस्रोला पाठवलं. त्यांच्या जीवनात एक नवीन एक्सपिरियन्स तिथे घडून आलं, त्याचा मला खूप मनापासून आनंद होतो आहे. अनुकंपाचे जे बरेच वर्षापासून काम झाले नव्हते त्या वर्षी आपण ते मार्ग लावले, आपल्या सगळ्यांचे त्याच्यामध्ये योगदान मिळालं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. आणि सीओ साहेब, आता जसं तुम्ही सांगितलं की you have a best team, मी पण तुम्हाला सांगू शकते की even I have a best team. आणि तुम्ही इथे येताना तुम्ही घाबरून गेले होते ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही इथे सीओ साहेब झाले, परंतु आज आमच्या सगळ्यांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की तुम्ही आम्हाला एक शाबाशीची थाप दिली की आमचे धुळे जिल्हाचे जे जिल्हा परिषद सदस्य आहे ते ज्या लोकांनी सांगितलं तसे नाही, तर तुम्ही एक आम्हाला शाबाशी थाप दिली, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून धन्यवाद करते.
बापूसाहेब म्हणतात की सर, आपण या रिकाम्या कामात एवढे वर्ष का बरं अटकून गेलो? बऱ्याचदा आमची चर्चा होते, काही लोक खूप पुढे निघून गेले, काही स्क्वेअर फूटवर, काही स्क्वेअर मीटरवर, काही लोक खूप पुढे निघून गेले, आपण का अडकून गेलो? ज्ञानेश्वर आबा केशरानंदमध्ये अडकून गेले, असे वेगवेगळ्या फील्डमध्ये सगळेजण गेले, आपण इथे का अडकून गेलो? म्हटलं बापूसाहेब, मी जर 2003 मध्ये सभागृहामध्ये आला नसतो तर अरविंद जाधव 10 बाय 10च्या पलीकडे कोणालाच कळला नसता. तसं आपण या सभागृहामध्ये आल्यानंतर आपापल्या गटात, आपल्या जिल्ह्यामध्ये हे मिनी मंत्रालय आहे. या मिनी मंत्रालयामध्ये आपल्या सगळ्यांची उंची या ठिकाणी वाढलेली आहे, विसरता कामा नये. आणि म्हणून आज निरोप आहे का गेट टुगेदर आहे, या कामाच्या निमित्तानं मी म्हणेल निरोप आमदार साहेबांना आहे, आपलं गेट टुगेदर आहे. कारण फडणवीस साहेब जेव्हा म्हणतात ना मी पुन्हा येईल, तसं सगळ्यांच्या मनामध्ये आशावाद आहे. आणि म्हणून तो आशावाद, पण बोलताना सगळे घाबरतात, कारण पहिले गचका बसून गेला होता त्यांना. त्याच्यामुळे आपण सगळेजण हा आशावाद घेऊन पुढे चाललो आहोत. पण हे सगळं करताना मी आता टीव्हीवर रोज टीव्ही लावला की मला सुरेश अण्णा धस दिसतात.
दुसरं कोणी दिसतच नाही. पण त्या सुरेश अण्णा धस केव्हा कळला पोपटराव अण्णा आपल्याला, की जेव्हा सगळ्या महाराष्ट्रातलं एक चांगलं 5 वर्ष 5 टर्म वेगवेगळ्या माध्यमातून विधान परिषद, विधानसभा, आमदार ते आहे, पण त्यांनी एक इतकं सुंदर स्टेटमेंट केलेलं आहे, ते आत्मपरीक्षणासाठी सांगतो, कोणी राग येऊ देऊ नका, कोणासाठी वैयक्तिक नाही. त्यांनी नेहमी आपल्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे, निडी पॉलिटिक्स करा, ग्रीडी पॉलिटिक्स करू नका. त्यांनी आता निडी आणि ग्रीडी याचा जो अर्थ आहे तो सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे. कधीतरी आपल्याला रिपीट पाहता आलं तर बघा, कारण 2003 मध्ये मी आलो त्यावेळेस बापूसाहेब शिवाजीराव दैते या सभागृहाचे सन्माननीय अध्यक्ष होते.
नंतर सगळे सन्माननीय अधिकारी वर्ग मला जीवो भेटायला आले आणि मी त्यावेळेस त्यांच्याकडे मागणी केली, पवार साहेब आठवत आहे की आम्हाला 10वी 12वीच्या परीक्षेच्या पहिले निकालाच्या पहिलेच सेंड ऑफ होऊन जातो, आमचा निकालाच्या नंतर तरी कार्यक्रम करा, कारण की ह्या पवित्र सभागृहामध्ये आपल्याला 5 वर्ष अतिशय चांगल्या प्रकारचे काम करता आले, अतिशय चांगल्या प्रकारचं शिकण्यात आलं आणि ज्या 25 ते 40 हजार लोकसंख्येमधनं आपण जिल्हा परिषदमधनं निवडून येतो आणि ज्या महत्वाकांक्षा, ज्या इच्छा आपण सगळे आपल्या उराशी बाळगून या पवित्र सभागृहामध्ये येतो, प्रत्येक सन्मान्य सदस्याची अपेक्षा असते की माझा कार्यकाळ अतिशय चांगला यशस्वी झाला पाहिजे, माझं नाव या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये गाजलं पाहिजे, नावाजलं गेलं पाहिजे आणि एक आठवणीतला सदस्य या जिल्हा परिषदमधला आपण असलो पाहिजे, असं प्रत्येकाची एक चांगली भावना आपल्या तिथं असते. त्या प्रकारची माझी देखील भावना होती. पण माझी भावना तिथं असताना मी 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य जरी होतो, अनेक कर्मचाऱ्यांशी माझे अतिशय सलोख्याचे आणि चांगले जवळचे संबंध तिथं आले. त्या प्रमाणातले काही कर्मचारी इथं उपस्थित नाही, बरेचसे सन्मान्य सदस्य आता घरी गेले, पण माझा अतिशय चांगला प्रकारचा अनुभव या जिल्हा परिषदमधला राहिला आहे. माझे आजोबा कैलासवासी अण्णासाहेब यांनी शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्म घेऊन गावाच्या सरपंच पदापासून, मार्केट कमिटीच्या चेअरमनपासून, पंचायत समितीच्या सभापतीपासून, जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदपासून, विधानसभेचं 4 वेळेस नेतृत्व त्यांनी केलं. त्यांनी या जिल्हा परिषदमध्ये या जिल्हा परिषदची मुख्य इमारत माझ्या आजोबांच्या कार्यकाळात बांधली गेली, पंचायत समितीची इमारत त्यांच्या काळात बांधली गेली, मार्केट कमिटीची धुळ्याची इमारत त्यांच्या कार्यकाळात बांधली गेली. पण त्यांच्या कार्यकाळाच्या नंतर जसा या जिल्ह्यामध्ये मला काम करत असताना 3 पिढ्यापर्यंत संबंध या आजोबांच्या काळापासून त्यांच्या वडिलांनंतर त्यांच्या नातवांपर्यंत 3 पिढ्यांचे संबंध माझ्या अनेक घराण्यांशी, कुटुंबाशी आले. तसे अनेक अधिकारी वर्गांशी देखील माझे तिथं संबंध आले आणि जिथं संबंध नाही आले तिथं अधिकाऱ्यांसोबत शासन आणि प्रशासन सोबत कसं हातात हात घालून काम करेल, त्याचा मार्ग कसा काढता येईल, अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन माझ्या कुटुंबामधून मला संस्कार चांगले मिळाले असल्यामुळे मला ते यशस्वीपणे करता आले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.